पूर्वी येणार होते ना पण मी, मी एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ताय कोणी यावं माझी समजूत काढावी माझ्या पाठीवर हात ठेवा मला कुठलं तरी राजकीय आश्वासन द्यावं आणि मग फॉर्म काढील तर माझ्या लोकांशी बेमानी झाली असते माझ्या लोकांशी गद्दारी झाली असते ज्यांनी मला समर्थन दिलं मी तुम्हाला जबाबदारी सांगतो मी एक विशिष्ट चळवळ करत असताना देखील अठरा पकड जातीच्या समाजाने मला पाठिंबा दिला आणि मी जर राजकीय सौदा केला असता तर माझी किंमत शून्य झाली असती मी परत तुम्हाला सांगतो त्यामुळे त्यांनी यावं आणि मला लाडूगुडू लावा असं नाही आज ले ले। ले ले मी फॉर्म काढल्यानंतर ते या ठिकाणी आलेले याचा अर्थ असा आहे मी त्यांना कुठेतरी वाटलं असेल की आपण न सांगता यांनी स्वतःहून माघार घेतलेली आहे निवडणुकीतून त्यामुळे ते मला भेटायला आले सर्वेक्षणामध्ये तुम्ही एक नंबरवर होता असं वारंवार सांगत होते आणि त्या स्थितीमध्ये आता तुमची ताकद जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे लोकसभेमध्ये वाढलेली आहे तर याचा अर्थ तुम्हाला विनवणी करणं किंवा तुम्हाला काहीतरी तुमच्या पत्रात टाकणं हे आले असतील असं सांगा मी छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरण करून सांगतो कुठल्याही आश्वासनावर चर्चा झालेली नाही आणि मी परत जबाबदारीने सांगतो एक कौटुंबिक एक नॉर्मल एक डिस्कशन त्या ठिकाणी झालेलं आहे आणि ते चार चौघांमध्ये झालेलं आहे आणि मी जर कुठल्या पदाला लाला येत ला नाही कुठल्या पदाला इच्छुक नाही तर मग पदाचा विषय आला कुठून जिल्हा दौऱ्यानंतर मी जिल्हा दौरा झाल्यानंतर सगळ्यांशी परत संवाद साधल्यानंतर जी जनता म्हणेल जो उमेदवार असेल तो कोणीही असेल त्या उमेदवारासोबत मी जाहीरपणे जाईल हे मी आज पुन्हा एकदा जबाबदारी हे बघा मान्य उपमुख्यमंत्र्यांचा आदर मी का करतो कारण सुरुवातीच्या काळापासून मी ज्या ज्यावेळेस सामाजिक प्रश्न त्यांच्याकडे घेऊन गेलो मला कधीच त्यांनी रिकाम पाठवलं नाही फोन केला निर्णय घेतला जी जी लढाई असेल त्या ठिकाणी सहकार्य केलं त्यामुळं ते मला आहे त्यांचा आदर मी कायम करेल त्यांच्याही मोठ्या मनाचा त्यांचाही मी मनाचा मोठेपणा जर तुम्हाला सांगायचं ते देखील आज मला कुठलाही आग्रही नव्हते किंवा ते देखील माझ्यावर कुठला असं म्हणत नव्हते की विनोद तुला असंच करायला पाहिजे तसंच करायला पाहिजे त्यांनी उलट माझं कौतुक केलं की तुझी भूमिका मी बघितली तू भूमिका योग्य मानली या गोड संबंधाचा फायदा मुख्यमंत्र्यांना होईल का हे बघा मुख्यमंत्री फार मोठी ताकद आहे माझ्यासारख्या किरकोळ कारकळ कार्यकर्ते त्यांचा काय फायदा करू शकता मी फार रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे मी तुम्हाला परत एक तळमळीने सांगतो मला सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर छत्रपती संभायनगर जिल्ह्यातील लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात भूमिका मी जाहीर करणार आहे अगदी लोकांना भेटल्यानंतर ती कोणती भूमिका असेल असा याचा अर्थ नाही की मी अमुकचाच करेल किंवा तमुकलाच विरोध करेल कारण जो विकास करेल आणि लोकांना वाटेल आपला उमेदवारी त्याच्यासोबत मी जाईल मुख्यमंत्री ऐका त्यांना ऊन वाऱ्याची चर्चा करण्यासाठी माझ्यासाठी गरज नाही हवामान खातं आय एस अधिकारी त्यांच्याकडे आहे आज त्यांनी कौतुकाने सगळ्या कार्यकर्त्यांशी म्हणजे सगळ्या पक्ष नगरसेवक होते इतर पक्षाचे पदाधिकारी होते सगळ्यांशी साहेब बोलले आणि नॉर्मली बोलले त्यामुळे असं काही नाही आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगतो उलट मला आनंद आला असता एखादी गोष्ट राजकीय चर्चा झाली असती काही ठरलं असतं तर मी त्यांना सांगायला लावलं असतं की साहेब ठरलं सांगा पण जर ठरलंच नाही माझी बॉडी लँग्वेज बघा मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय की मी फिरणार आहे आणि निर्णय घेणार आहे तरी तुम्ही मला म्हणताय की बंधाराची चर्चा बाहेर येऊ द्यायची नाही तुमच्या ना तुम्ही हे बघा मी एक सामान्य आहे आणि माझ्या घरी मुख्यमंत्री येतो याचा आनंद मला होणार नाही बंद चर्चा बंद चर्चा झालेली चर्चा मुख्यमंत्री नाराज झाले बरोबर मुख्यमंत्री नाराज नाही मी हे बघा काल मी पत्रकार परिषद घेतली मी सांगितलं माझ्यामुळे कोणी येईल कोणी पडेल हा डाग माझ्यावर लावायचा नाही मी नाराज नाही मी खुश नाही मी एकदम रिलॅक्स पणे निवडतो 我得给他加了，加了，加加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，加了，